नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आज आपण जो व्हिडिओ घेणार आहे तो जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर आज आपण गाय किंवा म्हैस ही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ती गाभण राहत नाही, तर त्यासाठी काय करता येईल. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण आपल्या गाई म्हशी व्याल्यानंतर किंवा त्यांची प्रसूती झाल्यानंतर सहा सहा आठ आठ महिने होतात पण त्या गाभण राहत नाही. काही काहींना तर वर्ष वर्ष दीड दीड वर्ष आम्ही फील्डवर काम करत असताना बघत असतो का वर्ष वर्ष दीड दीड वर्ष होतं तरी त्या गाभण होत नाही किंवा गाभण राहत नाही. त्यांचं डॉक्टरांकडून याय केली जाते किंवा मग वळूकडून किंवा गोऱ्याकडून क्रॉस केले जाते तरी सुद्धा राहत नाही. काही काही तर अशा आहेत की त्या हिटवरच येत नाही किंवा माझावरच येत नाही. तर त्यासाठी काय करता येईल, तर पहिले आपण जे माझावरच येत नाही अशांसाठी आपण एक वैज्ञानिक पण घरगुती फॉर्म्युला मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण सायंटिफिक वैज्ञानिकांनी त्यावर त्याचा प्रयोग करून काही गोठ्यांवर त्याची चाचणी घेऊन तो सिद्ध केलेला आहे किंवा मग त्याची जवळपास ऐंशी टक्के ते नव्वद टक्के गायींमध्ये हा फॉर्म्युला यशस्वी झालेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर काय होतं, आपण ज्यावेळेस गायीची प्रसूती होते किंवा म्हशीची प्रसूती होते त्यावेळेस आपण त्यांचं दूध घेत असतो आणि दूध घेताना बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच वेळेस म्हणजे नेहमीच त्या शरीर त्यांच्या शरीरातले जे आवश्यक पोषक द्रव्य असतात ते दुधाच्या स्वरूपात हे बाहेर किंवा दुधातून निघून जातात. त्यांना पाहिजे तसा पोषक आहार बऱ्याच वेळेस दिला जात नाही, तर त्यामुळे त्यांच्या शरीरातील पोषक द्रव्य जे तर ते दुधातून निघून जातात. त्यामुळे त्यांना त्या पोषक द्रव्याची कमतरता निर्माण होते आणि दुधातूनच येते. तसंच बऱ्याच वेळेस त्यांना आपण जे डिवर्मिंग म्हणतो किंवा जंताचं औषध देत नाही, त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये किंवा पोटामध्ये जंत होतात आणि हे जे पोषक द्रव्य हे ते जंतच ग्रहण करून घेतात, त्यामुळे त्याचं ऑब्झर्वेशन शरीरात होत नाही. जे पोषक द्रव्य आपण जे बाहेरून देतो तर त्याचं शरीराला उपयोग होत नाही, ते जंत जास्त झाल्यामुळे त्याचा उपयोग होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम आपण डिवर्मिंग करून घ्यायचं.
आपल्या गाईचं म्हशीचं त्यांना अल्बेंडाझोलने किंवा मग आपल्याकडे जे औषधं जे असेल किंवा मग मेडिकलमधून घेऊन यायचं, तर नीलजान असेल, हायटेक बोलस आहे, त्यानंतर अल्बेंडाझोल, आयर्मेक्टिन आहे, बरेचसे असे कॉम कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा बरेच जंताचे औषधं आहेत, ते आपण त्यांना देऊ शकतो. तर ते द्यायचं. त्यानंतर त्यासोबतच आपण त्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, डिव्हर्मिंग ज्यावेळेस आपण डिव्हर्मिंग करतो, डिव्हर्मिंग करताना करते वेळेस त्यांना लिव्हर टॉनिकची सुद्धा आवश्यकता असते. तर एक एक लिटरचं लिव्हर टॉनिक त्यांना दिलं पाहिजे, म्हणजे दररोज शंभर एम एल हे दहा दिवस आपण त्यांना दिलं पाहिजे. त्यासोबतच चांगल्या क्वालिटीचं मिनरल मिक्सचर हे त्यांना दररोज शंभर ग्रॅम याप्रमाणे आपण दोन ते तीन किलो खाऊ घातलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी वीस ते तीस दिवस आपण त्यांना ते दिलंच पाहिजे. जर आपलं जनावर जर जास्त वजनाचं असेल, म्हणजे चारशे किलोच्या वरती असेल, तर त्यांना सकाळ संध्याकाळ शंभर शंभर ग्रॅम, बरेच गाई म्हशी ह्या जास्त वजनाच्या असतात, सहाशे किलोपर्यंत वजन असतं, तर ज्यांचं वजन सहाशे किलोपर्यंत आहे त्यांना सकाळी शंभर ग्रॅम, संध्याकाळी शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर दिलंच गेलं पाहिजे. आणि जे जंताचं तीन ग्रॅमची जी बोलस देणार आहोत तर ती आज एक आणि उद्या एक अशा दोन दिल्या पाहिजे. जास्त ज्यांचं वजन आहे त्या हिशोबाने त्यांना दोन किंवा मग एक दिवसाआड तरी दिल्या पाहिजे, आज एक आणि एक दिवस सोडून परत एक. त्यासोबतच हे झालं आपलं हे रेग्युलर मधलं, हे बरेच शेतकरी करतात तरी सुद्धा त्यांची गाय किंवा म्हैस हिटवर येत नाही हे असून सुद्धा. तर त्यावेळेस काय करायचं, आपण हिटाली सारख्या टॅबलेट, प्रजना अशा ज्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्या गोळ्या सुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. त्या देऊनही जर हिटवर येत नसेल तर आपण एक सायंटिफिक पण घरगुती उपाय मी तुम्हाला आज सांगतो, तो जर आपण त्यांना दिला तर नक्कीच आपली गाय किंवा म्हैस हिटवर येते आणि गाभण सुद्धा पुढे गाभण सुद्धा राहण्यास त्याचा फायदा होतो. तर काय करायचं, दोनशे ग्रॅम मेथी, दोनशे ग्रॅम मेथी म्हणजे हा एका दिवसाचा उपाय सांगतोय मी, हा उपाय आपण वीस दिवस करायचा आहे. तर एका दिवसाचा उपाय म्हणजे दोनशे ग्रॅम मेथी, त्यासोबतच जर अशोकाचं झाड असतं त्याची साल, अशोकाचं झाड मला वाटतं प्रत्येक गावामध्ये बघायला मिळतं, प्रत्येक गावात प्रत्येक मला वाटतं बरेच बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरासमोर हे अशोकाचं झाड असतंच. तर अशोकाची साल ही पन्नास ग्रॅम घ्यायची आहे आणि दोनशे ग्रॅम मेथी याचं आपण मिश्रण करायचं, म्हणजे त्याचं पावडर करून घ्या किंवा भरडून जे करता येईल त्या पद्धतीने करायचं. त्यासोबत त्याचा लाडू बनवायचा. लाडू कसा बनवायचा तर त्यासोबत आपण त्याला त्यांना गुळामध्ये सुद्धा त्याचा लाडू बनवू शकतो. तर ते गुळाचा लाडू बनवायचा, गुळा दोनशे ग्रॅम मेथी आणि पन्नास ग्रॅम अशोकाची साल, अशोकाच्या झाडाची साल हे मिश्रण त्यांना वीस दिवस दररोज द्यायचं आहे. आणि कधी कधी बऱ्याच वेळेस काय होतं, हे आठ दिवसात सुद्धा हिटवर येऊन जाते. हे मिश्रण आपण जे हे फॉर्म्युला देणार आहोत हे जर आठ दिवस दिलं तरी हिटवर येते, पाच सहा दिवसात सुद्धा हिटवर येऊ शकते, काही काही दहा दिवसात येतात, काही पंधरा दिवसात येतात. हिटवर आल्यानंतर त्यांना कंटिन्यू देत राहायचं ते दोन दिवस. आज जर हिटवर आली तर उद्या पण द्यायचं, परवा पण द्यायचं, हिटवर आल्यानंतर परत दोन दिवस द्यायचं. आणि मी म्हणेल की तो मा ती जी हीट आहे किंवा तो जो माज आहे तो पूर्ण सोडून द्यायचा. त्यावेळेस त्यांना डॉक्टरांकडून याय करायची नाही किंवा मग गोऱ्याकडून क्रॉस सुद्धा करायचा नाही. त्यामुळे काय काय होतं त्यावेळेस मला वाटतं तुम्ही एक प्रयोग करू शकता. डॉक्टरांना बोलवून तिच्या गर्भाशयामध्ये जर औषध सोडून घेतलं तर खूपच छान. आणि त्याच्या पुढच्या माजाला जर तुम्ही डॉक्टरांकडून याय करून घेतली आणि जे मिनरल मिक्सचर आहे ते कंटिन्यू जर चालू ठेवलं तर तुमची गाय किंवा म्हैस ही नक्कीच गाभण राहील, यात काहीच शंका नाही आहे. हा प्रयोग करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. कारण मला मला वाटतं काही शेतकऱ्यांचा मला फोन आला बऱ्याचशा की त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला गाई गोपालनासाठी किंवा मग दुग्ध व्यवसायासाठी लोन कसं घेता येईल, तर त्यावर सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मी तो सुद्धा त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच या पुढच्या याच्यामध्ये प्रयत्न करेल. तर त्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.